नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक एक जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. विद्यार्थ्यांनी आवडीचे व योग्य करिअर निवडावे, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि नामदार हसन साहेब मुश्रीफ फाउंडेशनकडून करण्यात आलं आयोजन. उशीर झाला असला तरी योजना निर्धारित वेळेत पूर्ण करणार, गडहिंग्लज शहर नवीन पाणी योजना ठेकेदाराची ग्वाही. देखभाल दुरुस्तीचा विचार करून महामार्गाऐवजी पर्यायी मार्गाने टाकणार जलवाहिनी. काजू बिया दरात किंचित वाढ, काजू बियांच्या प्रतीनुसार एकशे वीसचा प्रति किलो दर. काजू बियांच्या बाजारपेठेत अवकेत सुधारणा. धनगरवाड्यावरील महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न, चंदगड तालुक्यात भर दुपारी घडला प्रकार. आरोपीवर कठोर कारवाई करावी यासाठी यशवंत क्रांती संघटनेचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. संस्कार कॉलेजच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या चौतीस विद्यार्थ्यांची नोकरीत निवड, मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान. फोर स्टार फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये काम करण्याची विद्यार्थ्यांना मिळाली संधी.